महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा उलटा पालत होते तेव्हा तेव्हा पडद्यामागच्या आणखी रणनीती नेहमी चर्चेत असतात दोन वर्षापूर्वी काही आमदारांनी मध्यरात्री केलेला राजकीय प्रवास आणि त्यामागे कोणत्या शक्तीचं पाठबळ होतं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय त्या ते ऐतिहासिक घटनेने शिवसेनेचे दोन तुकडे केले आता ती वेळ गेली आहे पण सध्याच्या राजकारणात पाहिलं तर शिवसेना शिंदे गटामध्ये एक नवा पेज निर्माण होतोय ज्यामुळं थेट तिसऱ्या फुटीची चर्चा होऊ लागली आहे शिंदे गटामध्ये सामील असलेले काही महत्वाचे नेते आता भाजपच्या बाजूने झुकण्याची देखील तयारी करत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत या नव्या भूकंपाचं केंद्र मानलं जात आहे ते म्हणजे उदय सामंत राज्यात सामंत सेनेचा उदय होणार या प्रश्नाचं राजकीय खळबळ आता उडाले आहे पण खरंच असं काही होईल का शिंदे गटातील असे कोणते नेते आहेत की जे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा भाजपच्या जवळचे मानले जातात भाजपच्या इशारावर नाचणारे हे आमदार आहेत का आणि उदय सामंत यांच्यासह हे नेते नक्की कोणत्या चार निर्णायक फॅक्टर मुळे भाजपसोबत राहणं पसंत करतील या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत जय शिवराय मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी नापासून स्वागत करतो शिंदे गटामध्ये असे कोणते नेते आहेत की जे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा थेट भाजप नेतृत्वाशी अधिक जोडलेले आहेत हे कोण आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी पाहाव्या लागतील त्यातली पहिली गोष्ट म्हणजे फडणवीसांच्या इशाऱ्याहून जे नेते गुवाहाटीला गेले होते ते कोण होते कारण की शिंदेच्या बंडामध्ये सुरुवातीला यातील अनेक नेत्यांना या बंडामध्ये काय चाललंय याची भन सुद्धा नव्हती याची कल्पना सुद्धा त्यांना लागली नव्हती पण नंतर दिल्लीहून किंवा नागपूरहून काही खास निरोप आल्यावरच त्यांनी गुवाहाटीची वाट धरली होती उदय सामंत संजय राठोड गुलाबराव पाटील दीपक केसरकर ही याच श्रेणीतली काही नाव आहेत आज जर भाजप आणि शिंदे यांच्या धोरणामध्ये फरक पडला तर हे नेते भाजप सोबत जातील असं बोललं जात आहे कारण की भाजपची सूचना ही त्यांच्यासाठी निर्णायक ठरू शकते असं देखील राजकीय विश्लेषक सांगतात त्याचबरोबर यातली दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे राजकीय आणि पुनर्वसन झालेले नेते आता काही नेते असे आहेत की ज्यांना राजकीय भविष्य सुरक्षित ठेवायचं आहे आणि त्यामुळं केवळ हे भाजपच करू शकतं ज्यामध्ये रामदास कदम यांना शिंदे यांच्यापेक्षा भाजप माध्यमातून ज्येष्ठत्वाची आणि पुनर्वसनाची अपेक्षा त्यांना आहे यासोबतच तानाजी सामंत यांच्यासारख्या नेत्यांना आपली शिक्षण संस्था आणि कारखान्याची गणितं जपायची असल्यानं भाजपचा पाठिंबा अनिवार्य आहे यासोबतच अमोल खताळ किंवा मुरजी पटेल यांच्यासारखे ने नेते हे स्थानिक पातळीवर भाजपच्या नेत्यांवर अवलंबून आहेत त्यांच्या मतदारसंघात भाजपचं प्राबल्य पाहता त्यांना भाजपशिवाय राजकीय भवितव्य नाही मग या गोष्टीमुळे हे भाजपसोबत राहतील असं बोललं जात आहे तर दुसरीकडे उदय सामंत हेच का सामंत सेना काढतील असं देखील प्रश्न आहे सामंत सेना या शब्दाचा उदय होण्यामागेच उदय सामंत यांची फडणवीस यांच्यासोबत असलेली खास जवळीक एक मुख्य कारण सांगितलं जातं उदय सामंत हे कोकणातील राजकारण उद्योग आणि सत्तेतील समीकरण टिकवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेले त्यांचे संबंध हे अधिक महत्वाचे आहेत त्याचबरोबर वेळ पडल्यास पातळीवर अन्य दोन आमदारांसह भाजपमध्ये जाऊ शकतात असे देखील चर्चा आहेत सामंत हे अत्यंत व्यवहारवादी नेते मानले जातात आणि सत्ता आणि कोकणातील राजकारणासाठी ते भाजप सोबत राहणं पसंत करतील असं देखील विश्लेषकांचं मत आहे त्यामुळे उदय सामंत यांचं कोकणातील उद्योग आणि तेथील राजकीय परिस्थितीनुसार त्यांचा कल कोणत्या निर्णयाकडे असेल हे स्पष्ट होतं त्याचबरोबर शंभूरा देसाई यांच्यासारखे नेते सुद्धा याच व्यवहारवादी भूमिकेत आहेत ते शिंदेच्या जवळचे असले तरी स्थानिक पातळीची समीकरणं आणि सत्तेचा स्कोप पाहूनच ते आपला अंतिम निर्णय घेतील असं बोललं जातं या फुटीमागचा सर्वात गंभीर आणि प्रभावी फॅक्टर आहे तो म्हणजे भाजपची अखंड विरोधक तयार करण्याची खेळी आता शिंदे गटातील आमदारांनी बंड केलं कारण मविआमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं त्यांच्या अडचणी वाढवल्या होत्या पण आता भाजप सुद्धा तोच गिरवत आहे भाजपने अनेक आमदारांच्या मतदारसंघात त्यांच्याच कट्टर विरोधकांना स्वतःच्या पक्षात घेतलंय जसं की अर्जुन खोतकर यांच्या विरोधात कैलास गोरंटाल त्यासोबत विजय शिवतारे यांच्या विरोधात संजय जगताप शंभरा देसाई यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर तर सुहास बाबर यांच्या विरोधात वैभव पाटील हे सगळे विरोधक असणारे त्यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलेत हे केवळ योगायोग नाही तर भाजपचा स्पष्ट संदेश आहे की तुम्ही आमच्यासोबत राहा आमचा ऐका नाहीतर तुमचा विरोधक आमच्याकडे तुमच्या जागेवर तयारच आहे जर शिंदे गटातील नेत्यांनी भाजपसोबत संघर्ष केला तर स्थानिक निवडणुकीमध्ये निवडून येणं हे त्यांच्यासाठी जड जाईल त्यामुळे केवळ स्थानिक गणित जुळवण्यासाठी ही नेते भाजप सोबत राहणे पसंत करतील त्यामुळे हा फॅक्टर शिंदे गटासाठी मोठा धोका ठरू शकतो असं देखील चौथा आणि सर्वात गवळी यांसारखे अनेक नेते आहेत की जे ईडी किंवा अन्य कोणत्या तरी चौकशीमुळे अडचणीत आले होते या नेत्यांना तसेच सत्तेचं संरक्षणाचं कवच अत्यंत गरजेचं होतं भाजप सोबत वाद घालून स्वतःच्या अडचणी वाढवणं हे त्यांना परवडणार नाही राजकीय सुरक्षित हे त्याच्या त्यांच्यासाठी सर्वात महत्वाचं आणि मोठं प्राधान्य आहे आणि त्याचप्रमाणे या आमदारांप्रमाणेच खासदारांवर सुद्धा भाजपचा दबाव आहे प्रतापराव जाधव हे हो, केंद्रातील पॉवर सोडणार नाही तर वायकर मुंबरे यांच्यासारखे खासदार वादाच्या भवऱ्यात असल्यानं ते भाजपसोबत पंगा घेणार नाहीत असं बोललं जातं या चारही फॅक्टरचा विचार केल्यास शिंदे गटाला कमकुवत करण्याची आणि नियंत्रित करण्याची भाजपची ही सुनियोजित योजना असल्याचं देखील दिसून येतं आता सामंत सेना या नावाचा गट तयार करून भाजपमध्ये विलीन होणं ही स्क्रिप्ट सुद्धा फार पूर्वीपासून तयार असेल असं देखील बोललं जात आहे तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणातील ही तिसरी मोठी राजकीय खेळी यशस्वी होईल का उदय सामंत यांच्यासह हे नेते भाजपमध्ये प्रवेश करतील का तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या जनता महाराष्ट्र या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद